नमस्कार मित्रांनो, मुरंबा या मालिकेत उद्याच्या भागात असं दाखवलं आहे की इरावती हे रमाचं आणि अक्षयचं बोलणं त्यांच्या बेडरूमच्या बाहेर उभं राहून चोरून ऐकत असते आणि रमा अक्षयशी खोटं बोललेली असती की आरोही ही अकरा वाजता न येता ती एक वाजता येणार आहे, कारण की बस पंक्चर झाली आहे त्यामुळे यायला उशीर होणार आहे. असं बोलल्यानंतर ना अक्षय म्हणतो, मला तर कुठलाही मेसेज नाही मिळाला. तेव्हा रमा म्हणते, मी ट्रस्टी आहे ना शाळेची, म्हणून मला सगळं कळालं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे. असं बोलल्यानंतर ना आता आता अक्षयही रमावर विश्वास ठेवतो, पण रमाने हे सगळ्यांना यांना घराबाहेर जाण्यापासून थांबवण्यासाठी थांबवलेलं असतं. तेव्हाच इरावती म्हणते, आता तू हे जे काही खोटं बोललं आहेस ना रमा, ते आता तुलावर शेकणार आहे. असं बोलून ती एक प्लॅन बनवती आणि ती ती पार्थला हाताशी घेऊन त्याला सांगते की लॅपटॉपमधनं रमाच्या फोनमधनं एका व्यक्तीला मेसेज पाठवायचा आहे, तो म्हणजे गोलूच्या आईवडिलांना टेक्स्ट पाठवायचा आहे. असं बोलून पार्थ पण तिने सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी ऐकतो आणि तिने सांगितल्याप्रमाणे तो गोलूच्या आईवडिलांनाही मेसेज करतो. आता रमा चांगलीच गोत्यात आलेली असते, कारण की रमालाही माहीत नसतं अक्षय तिथं पोचलेला असतो आणि इकडे इरावतीने एक नवीनच प्लॅन ऐकलेला असतो, कारण की इरावती दिवसेंदिवस काही ना काहीतरी अक्षयच्या मनात भरवतच चाललेली असते रमाबद्दल आणि त्याच्यात अजून एक भर पडलेली असते. तसंच आता अक्षय जिथे आरोही येणार आहे तिथं पोचलेला असतो, पण आरोहीची गाडी काही आलेली नसती. अक्षय खूप बेचैन होतो, काहीही कळत नसतं. तेव्हाच तेव्हाच आता साईला हा रमाचा फोन येतो आणि रमा हे एकदम हळू बोलत असते, साई काही र आपल्या आरोहीला घेऊन तुम्ही ठेवलं आहे ना साईडला, अक्षय कुठल्याही क्षणी तिथे येतील तेव्हा त्यांना आरोहीलाही करू नका. आणि हे सगळं अक्षय हायपर झालेला असतो, मग तो कोणाचा फोन आहे असं बोलून तो र साईच्या हातातला फोन उचलतो आणि रमा जे काही बोलली आहे ते सगळं ऐकतो. आणि तेव्हा अक्षय खूप जास्त चिडतो. अक्षय म्हणतो, माझ्या मुलीच्या केसाला धक्का जरी लागला ना तुला तर मी सोडणारच नाही, पण त्या बाईलाही मी सोडणार नाही. अक्षयचा आता खूप मोठा गैरसमज झालेला असतो. अक्षयला असं वाटत असतं की माझ्या मुलीला ही काहीतरी त्रास देत आहे असं त्याला फील होत असतं आणि अक्षयचा आता खूपच मोठा गैरसमज झालेला असतो. आणि हे सगळं इरावतीमुळे झालेले असते. इरावती सगळं मुद्दाम न करत असते, कारण की तिला तिला रमाला घराबाहेर काढायचं असतं आणि त्यासाठी रमाला हतबल करायचं असतं, त्यामुळं इरावती हे सगळं करत असते. आता खरंच अक्षयचा एवढा मोठा झालेला गैरसमज रमा कशी दूर करू शकेल हे पाहण्यासाठी विसरू नका मुरंबा आणि आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.